नमस्कार। आषाढी कार्तिकी वारी की ओर से समस्त देशवासियों को दीपावली त्योहार की हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामनाएं। साथ ही हम महापर्व के विशेष अवसर पर लेकर आए हैं आपका अपना न्यूज चैनल मराठी वाणी। आप देख सकेंगे आपके अपने मन पसंदीदा टीवी चैनल और सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर।
नमस्कार. आपणा सर्वांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या जीवनामध्ये अजून सुख समृद्धी आणो. ह्याचबरोबर मराठी साहित्य अकादमीतर्फे भोपाळला दिवाळी पहाट हा मोठा कार्यक्रम प्रतिवर्षानुसार ह्यावर्षी पण आहे. स्थान आहे जनजाती संग्रहालय. सकाळी 6:30 वाजता आपण सर्व सादर आमंत्रित आहात. अवश्य यावे. नर्मदे हर.
मी दीपक गुप्ता, सहाय्यक निदेशक, मराठी साहित्य अकॅडमी, भोपाळ. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस दिव्य प्रकाशाने उजळो. आनंद, समाधान आणि प्रेमाचे दीप नेहमी आपल्या घरात तेवत राहोत. शुभ दीपावली. समृद्धी, आरोग्य आणि मंगलमय जीवनासाठी शुभेच्छा.
नमस्कार, मी शरदचंद्र कोतवाल, मानसरोवर महाराष्ट्र मंडळ शहापुरा इथला कार्यकारिणी सदस्य आहे आणि मागच्या 50 वर्षापासून मी भोपाळला राहतो आहे. मागच्या 20 वर्षापासून मराठी साहित्य अकादमीला मी जोडलेलो आहे. आणखीन यांचे विभिन्न कार्यक्रमांमध्ये मी प्रत्येक वेळेला सक्रिय भागीदारी दिली आहे. यांचा हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम अत्यंत उत्तमपणे मागच्या अनेक वर्षापासून मी सतत अटेंड करत आलो आहे. आणखीन यांचा ह्या कार्यक्रमात दरवर्षी नवीन नवीन गायक, गायिका, कलाकार, संगीतकार आणि इतर व्यक्ती, अभंग, मराठी साहित्याचे विभिन्न मूर्धन्य संगीत जगतातले सितारे यांच्याकडे येतात, आणखीन आपली प्रस्तुती देतात. हा एक फार मोठा सण आहे दिवाळीचा आणि ह्या दिवाळीच्या सणामध्ये आपण सर्वांनी, सर्व श्रोत्यांनी अवश्य यावे, कारण हा दिवाळीचा कार्यक्रम फक्त एकच कार्यक्रम असा असतो जो की सर्व मराठी बांधवांना बांधून ठेवतो. आणखीन आपल्या सकाळच्या मधुर रागांना ऐकण्याचा आपल्याला उत्तम संधी देतो. तर ह्या कार्यक्रमाकरता माझी विनंती आहे की मराठीच्या भोपाळच्या सर्व सदस्यांनी, भोपाळच्या सर्व मराठी मंडळांनी त्यांच्या सदस्यांना अवश्य सांगून त्यांना अनुरोध करून इथे या कार्यक्रमाकरता आणावे. यंदा 19 तारखेला हा कार्यक्रम सकाळी 6 वाजतापासून जनजाती संग्रहालयामध्ये येथे आहे. आणखीन मी श्री गोडबोले साहेब यांचा खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी अपार कष्ट करून हा कार्यक्रम जुळवून आणला आहे. आणखीन मी या कार्यक्रमाकरता आपल्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि समस्त बंधूंना दिवाळीच्या आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रीपाद जालवणकर, कोषाध्यक्ष, महाराष्ट्र मंडळ कोलार. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज जनजाती संग्रहालयामध्ये 19 तारखेला गायनाचा कार्यक्रम आहे, तिथे आपण सर्वांनी उपस्थित व्हावे ही मनापासून इच्छा आणि आपल्याला पुन्हा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणखी.
नमस्कार, मी शशांक हरदास, कोलार महाराष्ट्र समाजचा प्रेसिडेंट. मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीची खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना 19 तारीख लक्षात आहे ना, 19 नोव्हेंबर आपल्या सगळ्यांना दिवाळी पहाटसाठी अवश्य अवश्य यायचे आहेत. सकाळी 6:30 वाजता जनजातीय संग्रहालय, सगळ्यांचे पावले त्या साईडलाच वळायला पाहिजे. ही दिवाळी आपल्या सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो ही मनापासून शुभेच्छा. आपल्या सगळ्यांचं दिवाळी पहाटमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, मी रवींद्र तोंडे. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दीपावली.
नमस्कार, मी पूनम कुलकर्णी, बृहन महाराष्ट्र मंडळ महिला कार्यवाह. आता या वर्षी जे दिवाळीचा पहाटचा कार्यक्रम होणार आहे हा गेल्या काही वर्षापासून होत आहे आणि वेगळे वेगळे संगीत आणि हे सगळ्या लोकांना ऐकायला मिळत आहे, याचा रसस्वाद घेत आहे. तर हा जो दिवाळी पहाट आहे हे नुसतं आमचं मराठी एक कल्चरच नाही, तर ही आपली भारतीय संस्कृती पण आहे आणि याचा सगळा रस आनंद आणि हे परंपरा जी चालू ठेवली आहे त्याच्यासाठी आम्ही मध्य प्रदेश गव्हर्नमेंट मराठी अकॅडमीच्या थ्रू सुरू आहे, तर आम्ही मध्य प्रदेश शासनचे पण आभारी आहोत. आणि याचा सगळ्या लोकांना पण हे कळतं की मराठी लोकांच्या कल्चरमध्ये काय असतं आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा माहिती पाहिजे, म्हणून आम्ही हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे आणि लोक येतात आणि अक्सर थोडे मागच्या 1-2 वर्षापासून युवा सुद्धा याच्यात भागीदारी करू लागलेले आहे आणि त्याच्याने त्यांना आपली संस्कृती, आपला कल्चर आणि आपल्याकडे काय विविध रस असतो, आपले मराठी अभंगापासून भजनापासून ह्याचं सुद्धा एक त्यांना ज्ञान मिळतं. तर हा एक खूप मोठा छान आनंदाचा उत्सव आहे आणि शेवटी सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप.
नमस्कार, मी माधुरी खर्डे नवीस दिवाळी प्रित्यर्थ आपण सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. दिवाळी म्हणजे विविध पक्वान्नांची बहार आणि दिवाळी पहाट म्हणजे अभ्यंग स्नान आणि सुंदर सुरेल संगीताचे संयोजन. आणि आज दिवाळी पहाटमध्ये आपण सर्वांना अत्यंत सुंदर असं सुरेल गीतांची मैफिल ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी अवश्य यावे. आपणास पुन्हा पुन्हा खूप खूप शुभेच्छा.